पारनेर तालुक्यातील लोणी मावळा येथील श्री छत्रपती शिवाजी विद्यालयात ब्रिटानिया न्यूट्रिशन फाउंडेशनच्या सी एस आर फंडाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांसाठी आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरात रक्तगट व एस बी तपासणी करण्यात आली. उपक्रमावेळी जिल्हा प्रकल्प अधिकारी देविदास शेळके, आहारतज्ञ वैष्णवी तुरकने, कोमल चौगुले, प्रमोद खेमकर आदी कंपनीचे प्रतिनिधी उपस्थित होते. विद्यालयाचे मुख्याध्यापक एम जी राऊत, हरिभाऊ जाधव, संतोष झरेकर, बाबासाहेब दौंड, बाबाजी मावळे, बाबासाहेब मापारी, नवले मॅडम, अमृता लोंढे, रघुनाथ पवार, भरत पडवळ, विजय लाळगे, आदिनाथ वाघ, राजाराम भोर व शिक्षक वृंद या वेळी उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय फार्म न्यूजचे विकास शेंडकर सर यांनी. पाहूया बातमी विस्तारपणे. Farm news.
अ, माझं नाव देवीदास शेळके आहे. मी ब्रिटानिया न्यूट्रिशन फाउंडेशनमध्ये जिल्हा प्रकल्प अधिकारी म्हणून गेल्या चार वर्षापासून काम करत आहे. तर ब्रिटानिया न्यूट्रिशन फाउंडेशन हे ब्रिटानियाच्या सी एस आर उपक्रमाअंतर्गत राबवले जाणारे प्रकल्प आहे. तर या प्रकल्पामध्ये सध्या आम्ही नगर व आणि पुणे या दोन जिल्ह्यामध्ये काम करतो. नगरमध्ये काम करत असताना आम्ही तीन तालुके निवडले आहे. तीन तालुक्यामध्ये श्रीगोंदा, पारनेर आणि अकोले असे मिळून आमच्याकडं एकशे साठ शाळा आणि चारशेपेक्षाही अंगण चारशेपेक्षाही जास्त अंगणवाडी सेंटर आहे. त्या यामध्ये आम्ही कुपोषित मुलांची निवड करून कुपोषित मुलांना पूरण पूरक पोषण आहार अ, देतो. त्याचबरोबर त्यांच्यासाठी आरोग्य शिबिर राबवतो. त्याचबरोबर शाळेमध्ये पण आरोग्य शिबिर राबवून मुलांमध्ये ज्या कमतरता आहे त्या भरून काढण्यासाठी त्यांना ट्रीटमेंट देतो. तर आज आम्ही छत्रपती शिवाजी विद्यालय लोणी मावळा या ठिकाणी आलो आहोत. तर या ठिकाणी आमचा आरोग्य शिबिर चालू आहे. तर या आरोग्य शिबिरामध्ये जे मुलं एनिमिक निघतील त्यांच्यासाठी आम्ही येणाऱ्या काही दिवसांमध्ये आरोग्य सत्र, त्यांना आयरन फोर्टिफाईड बिस्किट, त्याचबरोबर वेगवेगळे उपक्रम राबवणार आहे, पोषणयुक्त अ, काही कार्यक्रम राबवणार आहेत. तर या ठिकाणी आलो आहे, एवढं बोलून थांबतो.